शिळ्या राहिलेल्या चपात्याचं काय करायचं सुचत नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची, अद्रक, जिरं पाणी न घालता वाटण करून एका भांड्यात 1 कप बेसनचं पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ, केलेलं वाटण, पाव चमच हळद, हातावरती चोळून ओवा, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट, भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर, 1 चमच तीळ घातलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून असं घट्ट मिश्रण करून घेतलं. आता ज्या आपल्या शिळ्या चपात्या होत्या का नाही, तर तयार केलेलं हे मिश्रण ह्या चपातीला लावून असा रोल करायचा, जसं आपण अळूच्या पानांना करतो ना अगदी तसं. आता ह्या वड्या उकडायची आपल्याकडे चाळण तर असतेच, तर हे रोल एक एक करून ह्याच्यावरती ठेवायचे. कढईमध्ये पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं, ही चाळणवरती नेऊन ठेवून झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं ह्या वड्या वाफून घ्यायच्या. छान प्रकारे वड्या वाफून झाल्या की तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये जाड पातळ कापून घेऊ शकता. काही इतर वड्या जशा आपण तेलामध्ये तळून काढतो तशा छान तळून काढायच्या. बघा, आज आपण शिळ्या चपातीच्या ह्या वड्या केल्या, पण पुन्हा तुम्हाला ताज्या चपातीपासून ह्या वड्या करायला भाग पडेल, इतक्या छान कुरकुरीत होतात. बघा, शिळ्या चपात्या आपल्या 2 मिनिटात फस्त झाल्या.